पाथर्डी गाव येथे रात्री 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास विल्लोळी येथील सराईत गुन्हेगार नंदेश विजय साळवे याच्यावर जुन्या भांडणाची कुरापत काढून 5 ते 6 जणांच्या टोळक्यानं धारधार शस्त्रानं हल्ला चढवला. या हल्ल्यात नंदेश साळवे हा गंभीर जखमी झालाय. जखमी अवस्थेत नंदेशला जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात शशिकांत रामदास गांगुर्डे यांनी फिर्याद दाखल केली आहे. गुन्ह्यात पोलिसांनी संशयित यश उर्फ आयुष दोंदे, प्रफुल्ल दोंदे, दुर्गेश शार्दूल, रोहित वाघ, गौरव दोंदे, करण बावळ यांना ताब्यात घेतलंय. या हल्ल्याचं कारण अद्याप समजू शकलं नाही. गेल्या काही वर्षात पोलीस अधिकारी फक्त ड्युटी बजावत असल्याचं स्पष्ट होतंय. शहरात गुन्हेगारी बोकाळली असून त्याला पोलिसांची अकार्यक्षमता कारणीभूत असल्याचं बोललं जातंय. राजकीय दबावामुळे अधिकारी कर्मचारी हतबल झालेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.